आता बातमी लहान मुलांच्या पालकांना सतर्क करणारी. एका वर्षाच्या चिमुकल्यानं काजळाची डबी गिळल्याची घटना समोर आली आहे. डबी मुलाच्या घशात अडकल्यानं त्याचा श्वास गुदमरला. डॉक्टरांच्या अथक प्रयत्नांनंतर डबी बाहेर काढण्यात यश आलंय. doctor रवींद्र राजपूत, विजय राजपूतांचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. मनमाडच्या पानेवाडीतील ही घटना आहे.
गिळली आणि ती घशात त्याच्या श्वासनलिकेत अडकली. श्वास थोड्या प्रमाणावर चालू होता. बाळ जेव्हा इथं आणलं त्यावेळेस बेबी गॅस्पिंग म्हणजे जीवन मरणाच्या उंबरठ्यावर होता. आम्ही लॅरिंगोस्कोपच्या साह्याने फोरसेप टाकून ती डबी काढली आणि त्याचा ऑक्सिजन सप्लाय सदोतीसवरनं पंच्याण्णव टक्क्यावर गेला. त्यानंतर रात्रीचं त्याला व्हेंटिलेशनवर ठेवण्यात आलं. अशा प्रकारे मृत्यूच्या दारातनं जीवनाच्या उंबरठ्यावर काढून आणण्यास देवकी परिवाराला यश मिळालं.